देशमुख यांच्या हत्या प्रकरणाची सुनावणी आज बीडच्या विशेष मकोका न्यायालयात होणार आहे. कराडसह इतर आरोपींची संपत्ती जप्त करण्याचा अर्ज सरकारी वकिलांनी सादर केलाय. त्यावर आज निकाल लागण्याची शक्यता आहे. तसंच आरोप निश्चितीची मागणीही सरकारी वकिलांनी केली आहे. त्यावरही आज सुनावणीची शक्यता आहे. आजच्या सुनावणीला विशेष सरकारी वकील उज्ज्वल निकमही उपस्थित राहतील. आरोपींकडून कोर्टाकडे निर्दोष मुक्तीचा अर्ज करण्यात आलाय आणि त्यावरही सुनावणी होणार आहे. दरम्यान यावर धनंजय देशमुखांनी काय प्रतिक्रिया दिली आहे ती आपण पाहूया.
जे प्रॉपर्टी जप्तीचा जे अर्ज आहे आरोपींचा, त्याच्यावर ऑर्डर होईल, सुनावणी होईल त्याची आणि नक्कीच त्याचा निकाल 100% लागणार आहे असं मला वाटतंय. आणि <clears throat> जे निर्दोष मुक्तीचा जो अर्ज दिलेला आहे आरोपींनी, तर त्याची देखील सुनावणी होईल आणि आम्हाला लवकरात लवकर न्याय मिळावा यासाठी चार्ज फ्रेम करायची विनंती आहे. तर चार्ज देखील ह्या आजच्या तारखेला फ्रेम होईल असं 100% वाटतंय. हा निकम साहेब उपस्थित राहणार आहेत स्वतः आणि सहकारी सहाय्यक वकील जे आहेत kole साहेब ते देखील उपस्थित राहणार आहेत.
आणि यानंतर तुमच्या आमच्या गावखेड्यातल्या घडामोडींचा आढावा माझा.